आणि देवाला पाहिलं, पाहतच राहिल्या. आई वडिलांना सांगितलं तुम्ही परत जा, मला यायचं नाही. मंदिरात थांबल्या छोट्याशा जनाबाई. आणि आता हा पांडुरंग परमात्माच माझी आई आहे आणि बाप आहे, त्याला जसं करायचं तसं करीन, नाही का? तुका म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी नारायण. देवाने सुद्धा विचार करा केला, एवढी छोटी मुलगी माझ्याकडे आली, माझ्यावर हिने भार घातला ना, मग आता हिचं पालन पोषण करण्याची जिम्मेदारी माझी आहे, नाही का? नामदेव महाराजांच्या घरी पाठवलं. नामयाची दासी म्हणून जनाबाई तिथे काम करू लागल्या महाराज. आणि मंदिरात जाता येईना. आणि छोट्याशा जनाबाई असल्यामुळे त्यांना स्वतःच्या हाताने आंघोळ सुद्धा करता येत नव्हती. नाही का? आंघोळ करण्यासाठी जनाबाईने एके दिवशी वेणी उकळली, तुळशीचे बनी जनी उकळली ते वेणी, नाही का? पण आता न्हाऊ घालण्यासाठी कुणीच नव्हतं त्यांना. मग काय केलं त्यांनी? देवाला आवाज दिला, देवा आता मला कोण आहे तुझ्याशिवाय? य ग य ग य ग य ग विठाबाई माझे पंढरीचे आई, य ग य ग य ग य ग विठाबाई माझे पंढरीचे आई. देवाला आवाज दिला जनाबाईंनी. देव धावत पळत आले, पण तसे आले नाही. काय आणलं? हाती घेऊन या लोणी, डोळी चोळी चक्रपाणी. हातात लोणी आणलं आणि जनाबाईचे केस धुवू लागला माझा भगवान परमात्मा, नाही का? कशामुळे? माझे जनीला नाही कोणी म्हणून देव घाली पाणी. आणि जनाबाईने सुद्धा लोकांना सांगावं, जनी सांगे सर्व लोका नाऊ घाली माझा पिता. काय देवाचं प्रेम आहे पहा, नाही का? म्हणून ज्याचा सखा हरी, जनाबाई फुकट म्हटल्या नाही हो महाराज, त्यांचे काम केले, नाही का? आणि जनाबाई मोठ्या पहाटे दळण दळायच्या, कारण मंदिरामध्ये जाता येत नव्हतं, पण भगवंताने आपल्याकडे यावं ही त्यांची अपेक्षा होती. आणि दळण दळताना काय म्हणायच्या? पिक्चरचे गाणे नव्हत्या म्हणत, नाही का? काय म्हणत होत्या? सुंदर माझे दाते फिरते बहुतेके उभ्या गाऊ तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. म्हणा म्हणा. एवढी वळ तुम्ही म्हणायची हा? म्हणा. सुंदर माझे जाते गे फिरते बहुते गे, वा ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. अगोदर म्हटले असते तर एवढा वेळ गेला नसता. सुंदरशा ओव्या आमच्या माता माऊली आहेत आता इथे म्हणायच्या त्या नाही का जात्यावर. आता आमच्या सारख्याला विचारलं जातं त्या म्हणत्या कसं होतं त्यांना माहित नाही. एक माझी मैत्रीण आहे वकील, आमच्या घरी नेलं तिला, जात होतं. तिला म्हणलं याला जातं म्हणतात. ती म्हटली ठीक आहे पण याला कोणत्या साईडने बसावं लागतं? म्हणलं कुठून बस नाही का. अशी परिस्थिती आहे महाराज. गोव्या गायच्या अगोदरच्या माता मावल्या आणि ते कानाला सुद्धा अगदी गोड वाटायचं बरं का. कशा ओव्या होत्या? ओवी गाता गाता माझा कंठ आला दाटून, लहानग्या भाऊ रायाला लय दिस झालं भेटून. बरं वाटतं नाही? जात्यावर दळताना डोळे काग ओले झाले, राखीला येत नाही असे दादाचे पत्र आले. हे जरा ऐकायला बरं वाटतं. पण मागच्या वर्षी बरं का मामा षष्टीला चाललो होतो आम्ही, रस्त्यात जरा गाडी बंद पडली, रस्ता खराब होता ना, थांबलो. एक बाई पळाट त्या उपटताना म्हणत होती गोवी, काय म्हणत होती ऐकायची तुम्हाला? वाटाच्या ग वाटा सरा काय पाहतो आकाशाला, माझा ग बंधू गेला पैठणच्या कान्याला. आणि बंधू फुल दारू पिऊन पडलेला, लोकांनी रिक्षा टाकून घरी आणला. अशा ओळ्या म्हणून फायदा आहे का हो? जनाबाई पहाटे उठायच्या नाही का? कधी? पहाटे तीन वाजता. आताच्या जनाबाई उठतात पण पहाटे नऊ वाजता, बरोबर आहे ना? तुमच्या इकडच्या नसतील उठत म्हणा, आमच्या इकडचं सांगते मी. काय भाव होता त्या जनाबाईंचा पहा. दिशा उजळल्या गेल्या कोंबडा ऊन, सूर्याचं किरण येई डोंगर मागून, जनाई बैसली जात्यावरी दळायाला, अन पांडुरंग सखा येई तिच्या गमदतीला. देव यायचा जनाबाईला दळू लागायला, नाही का? आणि ज्या ओव्या म्हणत होत्या जनाबाई, जनाबाईला तर लिहिता येत नव्हतं, भगवान परमात्मा त्यांचे अभंग लिहित होता. इतकी भक्ती झाली जनाबाईंची. आणि देवाला वाटलं आता जनाबाईला संत पदाचं सर्टिफिकेट मिळायला पाहिजे, पण एक शेवटची परीक्षा घ्यायची होती बरं का. आणि तसंही लोक नाव ठेवत होते त्यांना, नाही का? जनाबाई असून, अगदी साधी स्त्री असून काय करते, वेदांचा अर्थ सांगते आपल्या अभंगातून, नाही का? आणि त्यामुळे काही कर्मकांडी जे लोक होते जनाबाईच्या विरोधात होते. आजही तुम्ही चांगलं काम करा, लोक नक्कीच तुमच्या विरोधात उभं राहतील. वाईट काम करणाऱ्याला कोणी जास्त बोलत नाही, म्हणून लोकांकडे लक्ष द्यायचं नाही बरं का लखन महाराज, लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, लोकांचं कामच आहे ते, आपण आपलं चांगलं काम करत राहायचं. देवी चित्रलेखाजी भागवतकार आहेत वृंदावनच्या, त्यांचं एक वाक्य मला अतिशय आवडतं, पहा तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर नुसतं हा हा म्हणा, जास्त काही करू नका. त्या म्हणतात, तुम अपनी खूबियां ढूंढो, खामियां निकालने के लिए तो लोग है ना म्हणा फक्त, तुम अपनी खूबियां ढूंढो, खामियां निकालने के लिए तो लोग है ना म्हणा फक्त, काय है ना म्हणा सगळेजण म्हणा एकदा, वा वा. रखना है कदम तो आगे रखो, क्योंकि पीछे खींचने के लिए तो लोग म्हणा ना. सपने देखने हैं तो ऊंचे देखो, क्योंकि नीचा दिखाने के लिए तो लोग वाह वाह. सपने देखने हैं तो ऊंचे देखो, क्योंकि नीचा दिखाने के लिए तो लोग प्यार करना है तो अपने आप से और परमात्मा से करो, क्योंकि नफरत करने के लिए तो लोग वाह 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 वाह. समजलं तुम्हाला? विठाला विठाला. आज जनाबाई पहाटे उठल्या, भगवान परमात्मा आले, पण जाताना मात्र गडबड झाली नाही का? पुजारी आले तिकडे, उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा वैष्णवांचा मेळा वृंदा पायी दाटला. तिकडे आल्यानंतर देवाने नवरत्नाचा हार आपला पितांबर तिथेच ठेवला, जनाबाईची वाकड घेतली आणि रवळामध्ये जाऊन उभा राहिला बरं का. ते लोक पाहू लागले, देवाने आज थोडीशी घेतली काय म्हणले नाही का. नवरत्नांचा हार नाही, पितांबर नाही, आणि वाकड कुणाची आहे? तपास केल्यानंतर समजलं जनाबाईच्या झोपडीत देवाचा हारही निघाला आणि तिची वाकड म्हणून सगळ्यांना माहीत झालं. मग आता जे लोक विरोधक होते ते म्हटले हिला शिक्षा झाली पाहिजे, सुळावर द्यायला निघाले सर्वजण. पंढरीतले लोक, जे कर्मकांडी जो समाज होता त्यांना तर अतिशय आनंद झाला, बरं झाले म्हणे एकदाची पीडा निघाली आमच्या मागची. गेले, पण जनाबाई विचार करतात, देवा अरे मी चोरी केली नाही नाही का, मी चोरी केली नाही देवा, तुला माहित आहे, पण मी मरायला सुद्धा घाबरत नाही, कारण मी तुझी भक्त आहे देवा. मग पण मला आज जर सुळावर जावं लागलं ना देवा, तर एक विचार कर, भक्ती करणाऱ्या लोकांमध्ये काय होईल? घट पडेल. का? ज्याने चोरी केली नाही त्याला सुळावर जावं लागतं. एवढंच नाही तर भजन करणाऱ्याला सुळावर जावं लागत असेल तर भजन न केलेलं बरं. म्हणून तुझे भक्त कमी होतील देवा, काय करायचं तर बघ. आणि काय चमत्कार झाला त्या जनाबाईंच्या जीवनामध्ये. जेव्हा सुळा त्या सुळाकडे नेलं, भगवंताचा धावा चालू होता नाही का, विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग चालू होत. आणि जसं सुळाजवळ गेल्या, लोखंडाचा सूळ होता, त्याला फक्त जनाबाईच्या हाताचा स्पर्श झाला आणि काय चमत्कार झाला, त्या सुळाचं पाणी पाणी झालं महाराज, नाही का. मग ज्यांनी सुळाकडे आणलं होतं त्यांच्या डोक्यात पाणी झालं, हे कस काय झालं नाही का. पटापट सगळे पंढरीतले लोक जनाबाईंच्या चरणावरती नतमस्तक होऊ लागले. काही काही लोक लांबूनच दर्शन घेऊ लागले. लोखंडाच्या सुळाचं पाणी झालं, मग आपल्या डोक्याचं सुद्धा पाणी व्हायला वेळ लागेल का? हे कशासाठी सांगितलं? उणे पडून त्याचे वारे सोशिया घाताचे. विठ्ठल.